नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका हद्दीतील वखारभाग त्रिमूर्ती टाकी गेट समोर महानगरपालिकेने एक खड्डा काढला आहे. तो कशासाठी काढला आहे, का काढला आहे, स्थानिक लोकांना कळत नाही. आम्ही काल पाहणी केली असता गेल्या 2 महिन्यांपासून सदर खड्डा पडला आहे. मग तो अजून मुजवला का नाही? बहुतेक एक शंका येते, उल्कापात झाला असेल का? जागतिक वारसा स्थळाचे लोक पाहणी करण्यासाठी येणार असतील का? अशा आता शंका उपस्थित होत आहेत. माननीय आयुक्त साहेबांना विनंती आहे, आपण जागेवरून पाहणी करून सदर जागा रिझर्व्ह करावी व त्या ठिकाणी असलेले दुकानदारांच्या जागा महापालिकेने संपादित करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी व जागतिक वारसा स्थळ त्या ठिकाणी निर्माण करून पर्यटन वाढवून उत्पन्न वाढवावे अशी विनंती आहे. त्या ठिकाणच्या व्यापाऱ्यांचे जे नुकसान झाले आहे ते नुकसानसुद्धा जागतिक वारसा स्थळाच्या अधिकाऱ्यांकडून वसूल करून देण्यात यावे असे आवाहन सतीश साखळकर, नागरिक जागृती मंच, सांगली जिल्हा यांनी आज पत्रकारांशी बोलताना केले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.